Away.
जागे जागे रहते थे, खोए खोए रहते थे, करते थे प्यार की बातें। कभी तन्हाई में कभी पुरवाई में होती थी रोज मुलाकातें। तेरी इन बाहों में तेरी पनाहों में मैंने हर लम्हा गुजारा। तेरे इस चेहरे को चांद सुनहरे मैंने तो जिगर में उतारा। मयूर इतने मेरे करीब था, मैं तो तेरा नसीब था, होठों पे रहता था हर वक्त बस नाम तेरा।
Parshu.
क्या तुम्हें याद है?
के भावानो, आजचा व्हिडिओ कसा झाला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लगेच लाईक करा. आणि आजचा व्हिडिओ आपण कॅपकटमधून करणार आहे. कॅपकट आणि सुपर व्हीपीएन तुमच्याकडे नसेल तर कॅपकट आपल्या टेलिग्रामला भेटेल आणि सुपर व्हीपीएन किंवा दुसरं कोणतं व्हीपीएन तुम्ही प्ले स्टोअरवरून इझिली डाउनलोड करू शकता. तर सर्वात आधी काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे तुम्हाला बीटमार्क भेटेल ते डाउनलोड करून घ्यायचं आणि जे तुम्हाला फोटो वापरायचा असेल तर ते फोटो पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर ते डाउनलोड करून घ्यायचं आणि सुपर व्हीपीएन इथून कनेक्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही कनेक्ट करून घेतो भावांनो आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं ते सांगतो, काही विषय नाही. तर भावांनो, आपण सुपर व्हीपीएन इथून कनेक्ट केलेला आहे. तर इथून बॅक यायचं आहे, जे काही कॅपकट आहे ते इथून ओपन करायचं आहे. कॅपकट ओपन केल्यानंतर होऊ दे सर, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक कमेंट करून टाकायचं आहे. तर कॅपकट इथून ओपन झाल्यानंतर न्यू प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे आणि इथून जे काही तुम्हाला बीटमार्क मी दिलेलं आहे ते इथून ॲड करून घ्यायचं आहे. तर ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, आता लक्ष देऊ नाही का, काही विषय नाही. तर हे ॲड केल्यानंतर त्या व्हिडिओवर क्लिक करायचं आणि याचा सॉन्ग आणि व्हिडिओ एकीकडे एकीकडे काढून घ्यायचा आहे. तर आता हे काढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, जिथे जिथे आता आपले बीट पडत आहे तिथे तिथे आपण बरोबर असे कट करून घ्यायचं आहे. ही एक दुसरी येत आहे, देत येत आहे तर बघा बरोबर तिसरी येतं, तिसरी आणि इथं चौथी आणि इथं पाचवी. अशा प्रकारे तुम्ही कट करत शेवटपर्यंत जायचं आहे. तर आता हे शेवटपर्यंत गेल्यानंतर तुम्ही बीट देत काय करायचं आहे, डबल त्या पहिल्या बीटवर क्लिक करायचं आहे, इथं रिपीटवर क्लिक करायचं आहे आणि जे तुम्हाला फोटो वापरायचा आहे ते इथून फोटो आता सिलेक्ट करून घेऊ शकता तुम्ही. तर मी आता तुम्हाला समजा इथे एखादी फोटो ॲड करून दाखवतो, काही विषय नाही. तर फोटो करतो आपण शुभम पाटील मराठी टॉप एडिटर. तर आपण याचा फोटो असा ॲड करून दाखवतो तुम्हाला. आता बघू शकता हे झाला. आता दुसऱ्या याला आपण तसंच करायचं, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि रिपीटच्या ऑप्शनवर क्लिक करून डबल दुसरा फोटो जे काही असेल ते इथून ॲड करून घ्यायचं आहे. तर मी करून दाखवतो, काही विषय नाही.
अशा प्रकारे तुम्ही ॲड करून असं बरोबर झूम बरोबर राईट क्लिक करून घ्यायचं आहे. तर आता हे केल्यानंतर काय करायचं आहे, इथून बॅक यायचं, म्हणजे मी सांगतो तुम्हाला इफेक्ट आता कोणते कोणत्याला द्यायचे. तर मी जे व्हिडिओ बनवला त्याला ओपन करून घेतो सर्वात आधी इथून. तर पहिल्या व्हिडिओवर क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, ते पेन पेन राऊंड वन द्यायचा आहे पहिल्या फोटोला आणि दुसऱ्या फोटोला डबल पेन राऊंड टू द्यायचा आहे. डबल येतं तिसऱ्या फोटोला टेरनिंग फोर हा इफेक्ट द्यायचा आहे. डबल या फोटोला पेन राऊंड वन, याला पेन राऊंड टू आणि याला याला द्यायचा आहे. कॉम्बोमध्येच राहायचं आहे, सर्व कॉम्बोमध्येच राहायचं आहे. तर थांबा थांबा कुठपर्यंत गेले होते आपण. तर याला दिला आहे, तर याला याला दे आपण तुम्ही हे इफेक्ट द्यायचा आहे. हे बघू शकता असा इफेक्ट आहे. तर त्याच्या पुढच्या फोटोला हा इफेक्ट द्यायचा आहे, डिस्टर्ट वो टू द्यायचा आहे. आणि त्याच्या पुढच्या फोटोला काय करायचं आहे, हे बघा इथं भेटून जाईल तुम्हाला, हे इफेक्ट द्यायचं आहे. आणि याची साईज इथं बरोबर दोन पॉईंट ठेवून द्यायची आहे. आता हे झाला काय, आता इथं बघ याच्या पुढच्या फोटोला काय करायचं आहे, पेन राऊंड टू द्यायचा आहे. इथं डबल पेन राऊंड हे काय म्हणतात ही द्यायचा आहे लडकीचा. त्याच्या पुढच्या याला पेन राऊंड वन आणि त्याच्या पुढच्या याला डिस्टॉर डिस्टॉर्टर हेटर काहीतरी आहे ते ह्या देऊन घ्यायचं आहे. आणि त्याच्या पुढच्या याला डबल हा द्यायचा आहे आणि याचा बरोबर इथं दोन पॉईंट घेऊन घ्यायचे आहे अशा. तर आता हे झालं काय, याच्या पुढच्या फोटोला काय करायचं आहे, डबल पेन राऊंड वन द्यायचा आहे, याला पेन राऊंड टू, याला डबल पेन राऊंड वन, याला पेन राऊंड टू, याला वन, याला टू. तर अशा प्रकारे देत करायचं आहे तुम्ही. आणि जे शेवटचा फोटो आहे त्याला तुम्ही हा देऊन घ्यायचा आहे, म्हणजे बघू शकता या पोरीचा. आणि याची साईज बरोबर इथं दोन पॉईंट ठेवून घ्यायची आहे अशी. आता तर इथं आपले इफेक्ट झालेले आहेत. तर आता काय करायचं आहे, इफेक्टचमध्ये जायचं आहे आणि व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे आणि ट्रेनिंगमध्येच तुम्हाला एक इफेक्ट भेटून जाईल. तर हे बघू शकता हा इफेक्ट याबरोबर घ्यायचा आहे आणि इथं राईटवर क्लिक करायचं आहे. तर राईटवर क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, याला असं वाढवून घ्यायचं आहे बरोबर नऊ पॉईंटपासून बरोबर तुम्ही याला ठेवून घ्यायचं आहे. आणि याच्या पुढे काय करायचं आहे, थोडंसं पुढे जायचं आहे. हे नऊ पॉईंट पासून ठेवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, पुढे यायचं आहे आणि चौदावर जे बीट भेटेल भेटाल तुम्हाला तर त्याला आपल्याला तिथे एक बरोबर असं यायचं आहे आणि व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला हे इथे भेटून जाईल अशा प्रकारे हे. आणि याला जे काही पहिल्या हे फोटो आहे त्या फोटोपासून याला वाढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, डबल व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे आणि इथं भेटू शकता हे उपर घ्यायला लुक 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 तर हे ॲड करायचं आहे आणि याला इथून शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे.
तर याला शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे, साईजवर क्लिक करायचं आहे आणि हे वरची साईज काय करायची एकवीसवर ठेवायची आहे आणि राईटवर क्लिक करायचं आहे. तर आता इथलं काम झालेलं आहे. आता डबल पुढे जायचं आहे, आता पुढे व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे आणि इथं ॲनिमेशनमध्ये यायचं आहे तुम्हाला. तर थांबा थोडासा, स्पीड स्पीडमध्ये यायचं आहे, स्पीडमध्ये. त्यानंतर इथं एक नंबरला जे भेटून जाईल तुम्हाला ते इथं राईटवर क्लिक करायचं आहे ॲड करून आणि एकाच फोटोला हा ठेवायचा आहे आणि त्याच्या पुढच्या फोटोला क्लिक करायचं आहे, म्हणजे त्याच्या पुढे यायचं आहे आणि इथे व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे आणि इथं ट्रेनिंगमध्येच थांबायचं आहे. ट्रेनिंगमध्येच तुम्हाला इथे एक इफेक्ट भेटून जाईल, हे बघू शकता हे असा. आणि याला राईटवर क्लिक करायचं आणि हा एका फोटोला बरोबर लागून जाईल, काही विषय नाही. आणि त्याच्या पुढच्या फोटोला जायचं आहे, डबल व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे आणि इथं काय करायचं आहे, स्पीड हा स्पीडमध्ये यायचं आहे आणि एक घेऊन राईटवर क्लिक करायचं आहे आणि याला एका फोटोला बरोबर सेट करायचं आहे. आणि मित्रांनो तुमचा जर फोटो खालीवर जात असेल तर याला शून्य करून याला बरोबर तुम्ही तुमच्या हिशोबात ॲडजस्ट करून घेऊ शकता, काही विषय नाही. तर हे झाल्यानंतर की राईट करायचं आहे आणि डबल त्याच्या पुढच्या फोटोला यायचं आहे आणि डबल इथून व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे आणि डबल हा इथं घेऊन राईटवर क्लिक करायचं आहे आणि डबल त्याच्या पुढे बत्तीस पॉईंटला यायचं आहे. बत्तीस पॉईंट आल्यानंतर आल्यानंतर काय करायचं आहे, बोर्ड इफेक्टमध्ये यायचं आहे. त्यामध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, तर तुम्हाला हा इफेक्ट इथे भेटून जाईल, बघू शकता. तर तरी तुम्हाला दाखवतो, हा इफेक्ट बघू शकता. हा इफेक्ट घ्यायचा आहे इथून, कुठे गेला इफेक्ट, थांबा थोडं थोडं थांबा भावांनो. तर इफेक्ट आपला गायब झाला इथून. हां, तर ह्या इफेक्ट घ्यायचा आहे इथून आणि राईटवर क्लिक करायचं आहे आणि याला का कुठपर्यंत घ्यायचा आहे, बरोबर इथपर्यंत घ्यायचा आहे, म्हणजे शेवटच्या एक फोटो सोडायचा आहे त्याच्या अलीकडे याला घ्यायचं आहे. आणि डबल इथून काय करायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे, स्पीडमध्ये जायचं आहे. स्पीडमध्ये आल्यानंतर हा इफेक्ट इथून राईटवर क्लिक करायचा घेऊन आणि याला शेवटपर्यंत बरोबर वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं व्हिडिओ आपला बनवून रेडी होईल, एक्सपोर्ट करायचा आहे आणि डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. एखादी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.